नमस्कार, कशा आहात? आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप सारं मनापासून स्वागत आहे. हसत राहा, खुश राहा, आनंदी राहा. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या मनातल्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामीचरणी प्रार्थना. तर मंडळी तर मंडळी कालचा व्हिडिओ तर पाहिलाच असेल ना, आणि पहिल्या कालच्या व्हिडिओ तर पाहिलाच असेल. आणि कालच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवली फुलं की आता थंडी चालू आहे आणि थंडीच्या दिवसात ना खूप साऱ्या भाज्या येतात आणि त्याही स्वस्त बरं का. तर मी तिकडनं येताना काल हादग्याची फुलं आणली, त्याचीच आज रेसिपी मी तुमच्याबरोबर ती शेअर करणार आहे. दुसरी गोष्ट, थंडीच्या दिवसात ना अशा वेगवेगळ्या भाज्या खाल्ल्या पाहिजे. मी हादग्याच्या फुलांची भाजी अगदी सोप्या पद्धतीने दाखवणार आहे, ती तुम्ही नक्कीच ट्राय करा. मग आता बाजारात आलेली आहे आणि बऱ्याच ठिकाणी असे बाहेरच्या तुम्ही बाहेर जाता देवाला वगैरे किंवा ग्रामीण भागामध्ये जातात, त्या ठिकाणी ना खूप साऱ्या अशा ह्या भाज्या असतात बरं का. तर नक्की आणा आणि ट्राय करा. वेगवेगळ्या सीझन जसा बदलेल तशा भाज्या खाल्ल्या तर त्या आपल्या शरीरासाठी पौष्टिकसुद्धा असतात. नेहमीच त्याच त्याच बाजून भाज्या नेहमी त्याच त्याच भाज्या जर खाऊन कंटाळा आला असेल ना तर ह्या भाज्या नक्कीच एकदा ट्राय करा बरं का. अगदी सोप्या, सुंदर आणि सुटसुटीत अशी रेसिपी आहे माझी, तर मी ती तुमच्याबरोबर ती शेअर करणार आहे. तर चला, म्हणत होतं अगं मम्मा ही हादग्याची फुलं याची कोण भाजी खातं तर आणि कोण भाजी करतं, म्हणजे आत्ताच्या मुलांना ही भाजी आहे हीच माहिती नाही आहे किंवा फुलांची भाजी करतात हेच माहिती नाही आहे. आजच्या पिढीला ह्या भाज्या माहितीच नाही. आणि ह्या मला सांगा, या बाळांची या मुलांची काय चुकी हो त्यामध्ये, की आपणच सांगणार ना त्यांना की हा बाबा हे हादग्याचं फुल आहे, याचीसुद्धा भाजी छान अशी होते, स्वादिष्ट अशी होते. तर आपणच त्यांना सांगायचं आणि आपणच त्यांना खाऊ घालायचं. जर आपण जर त्यांना उलगडलं नाही किंवा ते आपण त्यांना सांगितलं नाही तर त्या लेकरांना तरी काय कळणार हो. तर चला, मी आता भाजी तर करणार आहे आणि खूप सुंदर अशी होते. तर मी दादूलासुद्धा खाऊ घालणार आहे ही भाजी. तो म्हटलाय मला की मी पहिल्यांदाच खातोय, की नको म्हटलंय पण मी ट्राय करतो तुझ्यासाठी. तर असं काहीतरी कारण सांगून मुलांना हे खाऊ घालणं किंवा त्यांच्यापर्यंत हे पोचवणं हे मला महत्त्वाचं वाटतं. तर चला, जास्ती बडबड न करता पटकन मी रेसिपीला सुरुवात करते. चला मंडळी, आपण पाहूया रेसिपी. आता रेसिपी पाहताय ना, ही फुलं आहे हादग्याची फुलं माझ्याकडे आलेली आहेत. ही अशी पांढरी आणि थोडीशी अशी गुलाबी सल सर फुलं आहे ही, आणि ही कळी आहे पहा. आणि याच्या पाकळ्यासुद्धा खूप साऱ्या मस्त आहेत, खूप ताजी ताजी फुलं आहेत. आणि ही काय तर या फुलांमध्ये जी ही आपल्याला देठ दिसते ना, हे देठ काढून घ्यायचं आणि पाठीमागचं जे ग्रीन कलरचं थोडंसं दिसतं ना ते पण काढून घ्यायचं. का आता हे थोडंसं असं तुरट किंवा कडवट लागतं त्यामुळे. तर आता ही फुलं चांगली स्वच्छ करून घ्यायची. फुलं यासाठी स्वच्छ करायची की यामध्ये ना थोड्या काही प्रमाणामध्ये ना काळ्या मुंग्या देखील असतात, त्यामुळे ना फुलं थोडीशी अशी झटकून घ्यायची आणि देठ काढायचं पुढचं मागचं आणि छान अशी पाण्याखाली स्वच्छ धुवून घ्यायची ही फुलं. तर हादग्याच्या फुलांचे बरेच सारे फायदे असतात. पहा हे फूल किती सुंदर आहे. आपल्याला यामधलं पूर्ण असं हे देठ दिसतं, हे देठ छान असं काढून घ्यायचं, इझिली निघतं ते फूल.
देठ आणि ते काढून घेऊन साईडला करायचे. तर मी फुलं नाही सगळी स्वच्छ करून घेते, तोपर्यंत ना आपली थोडीशी मला जी माहिती आहे हादग्याच्या फुलांची ती तुमच्याबरोबर ती मी शेअर करते. आता पहा, अगदी थंडीमध्ये ही हादग्यांची फुले मिळतात बरं का. आणि हाद हादग्यांची फुले ना गोड, कडू आणि कोरडीसुद्धा असतात. तर पहा मंडळी, आता थंडीचे दिवस चालू आहे आणि सर्दी खोकल्याचे ना बरेचसे प्रॉब्लेम असतात बरं का. सर्दी होते, खोकला होते, त्यामुळे ना हे हादग्याची फुलं किंवा हादग्याची पानं जी आहे ना त्यामध्ये आपण काय करायचं आहे, आपल्या लहान मुलांपासून ते वृद्धांपर्यंत या सर्वांना सर्दी खोकल्याची खोकला वगैरे होतोच बरं का. तर नाही आणि ना खोकलासुद्धा नाहीसा होतो. की काय करायचं माहिती का, आपल्या हादग्याची जी पानं असतात ना त्या पानं पानं घेऊन त्यामध्ये थोडंसं मध टाकायचं आणि दोन्ही मिक्स करून आपल्याला ते घ्यायचं आहे. आणि काय होतं, सर्दी खोकलासुद्धा अगदी बरा होतो. अगदी घरगुती उपाय केलेले कधीही चांगले. तर पाहू शकता या ठिकाणी आता माझी जवळजवळ सगळी भा फुलं जी आहे ही मी नीट करून घेतलेली आहे. पूर्ण हे देठ बाजूला काढलेले आहे आणि फुलं बाजूला काढलेली आहे. तर हे बघा, असं माझ्याकडे हे फुल होतं, याचे आता व्यवस्थित काढून घेतलेलं मी. आणि आता काही फुलं मी ठेवलेली आहे, त्याची मी भजी करणार आहे. ती भजी मंडळी मी ना तुम्हाला भजी उद्याच्या व्हिडिओमध्ये आपण पाहूया. आजच्या व्हिडिओमध्ये ना आपण फक्त भाजीच पाहणार आहोत. तर हे पहा, आता स्वच्छ पाण्याखाली ना ही फुलं धुवून घ्यायची आहे आणि अशी सुती कपड्यावरती ना आपल्याला ही फुलं थोडीशी पाणी शोषून घेण्या इतपत आपल्याला ही कोरडी करून घ्यायची आहे. आणि आता तोपर्यंत आपण बाकीची तयारी पण करून घेऊया आणि व्यवस्थित अशी ही फुलं ठेवून द्या तुम्ही. आणि भजी पण सुंदर होते बरं का, मी भजीसुद्धा केलेली आहे, ते व्हिडिओ मी तुमच्यासाठी उद्या घेऊन येत आहे आणि त्यासाठी तुम्ही आज चॅनलला नक्की सबस्क्राईब करून ठेवा. आलाच आहात तर तसं जायचं नाही, सबस्क्राईब करूनच जायचं. तर ही भाजी तर आहे ना सोपी तर आहेच आणि अगदी कमी साहित्यात आहे बरं का, अगदी घरातले साहित्याला लागतात. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये घातलेले आहेत भरपूर सारा लसूण आणि जितकं मीठ मिरची तुमची तिखट आहे ना त्या प्रमाणानुसार तुमच्या तिखटनुसार तुम्ही मिरची यामध्ये घालू शकता. आणि जर अशी कोथिंबीर घालायची, फुलं छान सुकली नंतर ना मी त्यांना छान अशी बारीक चिरून घेतलेली आहे. नंतर काय करायचं आहे आपल्याला छानपैकी असं ना कढई गरम करायची आणि गरम केलेल्या कढईमध्ये तेल घालायचे आणि जिरीची फोडणी घालायची आहे. जिरे छान फुललं की यामध्ये आता कांदा घातलेला आहे. कांदा उभा चिरून घातलेला आहे, मी बारीक चिरून घातला चालू शकतो, काहीच हरकत नाही. तर कांदा असा छान लालसर होईपर्यंत, गुलाबीसर होईपर्यंत मस्त कांदा आपला परतून घेणार आहे मी आता. तर मंडळी यामध्ये ना आता लसूण, मिरची आणि कोथिंबीर अगदी बारीक न करता ओबडधोबड जी असते ना ती ओबडधोबड आपण मिक्सरला फिरून घेणार आहे. जर तुमच्याकडे जर पाटा असेल, अगदी पाट्यावरती वाटलीस ना तरी खूप छान अशी टेस्ट येते आणि लोखंडाची कढई यामध्ये खूप मस्त असा स्वादिष्ट याचा उतरलेला असतो. आणि या फुलांचं काय, याला ना आपली स्वतःची चव असते, त्यामुळे भाजी फार सुंदर अशी लागते. चला पाहताय आता कढईमध्ये आता पुन्हा मी लसूण, मिरची आणि कोथिंबीरचं मसाला तयार करून यामध्ये घातलेला आहे. मस्त तेल सुटेपर्यंत याला परतून घ्यायचं आहे. आणि तेल सुटलं की यामध्ये घालायची थोडीशी हळद आणि थोडासा हिंग आणि दोन्ही पण मस्त आता पिर परतून घेणार आहोत आपण. आणि जर तुम्हाला घरगुती लाल तिखट वगैरे घालायचं असेल किंवा मसाला घालायचा असेल तर काहीच हरकत नाही, दोन्ही पद्धतीने भाजी केली जाते. यामध्ये बेसन पीठ पेरूनसुद्धा ही भाजी खूप सुंदर अशी लागते, पण ही सिंपल रेसिपी आहे म्हणून ही तुमच्याबरोबर मी शेअर केलेली आहे. तर आता मसाला छान परतून झाला की यामध्ये आपण जी चिरून घेतलेली फुलं होती ती यामध्ये घालायची आणि मस्त याला पाणी सुटेपर्यंत परतून घ्यायची. मस्त परत परतली की यामध्ये घालणार आहेत आपण चवीनुसार मीठ. मीठ घातली की पुन्हा आणखीन एकदा मस्त परतून घेणार आहोत आणि पाणी वगैरे घालायची गरज नाही. याला मीठ टाकलं की अगदी अगदी काही एक पाच ते सात मिनटामध्ये आपली भाजी रेडी होते. आणि मीठ मीठ टाकल्यानंतर कोणत्याही भाजीला पाणी सुटतं, तसंच आहे हे पण पाणी न घालता आपण ही भाजी फक्त वाफेवरती शिजवून घेणार आहोत. तर चला एक दोन मिनटं वा झाकण ठेवून वाफ काढून घेऊया आपण. चला अगदी पाच ते सात मिनटात आपली भाजी रेडी झालेली आहे. मस्त अशी खमंग याचा सुवास सुटलेला आहे. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची आणि चपाती बरं किंवा भाकरी बरं ही भाजी खूप सुंदर लागते. एकदा नक्की ट्राय करा आणि तुम्हाला ही भाजी कशी वाटली तर आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. चला बरं पटकन आ करा आणि आपल्याकडे ही मस्त हादग्याच्या फुलांची भाजी रेडी आहे. खूप सुंदर अशी होते. तुम्हाला पण मिळाली तर नक्कीच तुम्ही करून खा. भेटूया नवीन व्हिडिओ घेऊन, तोपर्यंत सर्वांना बाय बाय.